नमस्कार मित्रांनो, मी Vaibhavshastri Kulkarni. आज Vaibhavshastri Kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आज पितृदोष आपण पितृदोषाबद्दल बोलणार आहोत. खरंच हा पितृदोष काय आहे आणि खरं तर पितृदोष या विषयाबद्दल खूप मनामध् मनामध्ये भीती आपल्या असते. प्रत्येक ज्योतिषाकडे गेल्यानंतर आपल्याला पितृदोष सांगण्यात येतो. खरं तर हा पितृदोष असतो का? हो मित्रांनो, पितृदोष हा असतो. ज्योतिष आपल्याला पितृदोष सांगितल्यानंतर घाबरण्याचं निश्चितच कारण नाही. पितृदोष हा असतोच, परंतु प्रत्येक पितृदोषाचं हे परिणाम हे कमी अधिक प्रमाणामध्ये असतो, ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मग हे पितृदोषाचं परिमाण कसं जाण जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी हे आपल्यालाच आपल्या लक्षणांवरनं जाणून घेणं गरजेचं आहे. ते कसं? अर्थात ते आपल्याला ज्योतिषाकडे जाऊन कळणार नाही किंवा ते कुठल्याही ज्योतिषाला जास्त सांगता येणार नाही. ते आपल्या लक्षणांवरनं आपल्याला जाणून घ्यावं लागेल. ते कसं एकदा समजून घ्या. पितृदोष आहे याची काही लक्षणं आहेत आणि ती अगदी सोपी बरं. ती कशी? तर पहिलं लक्षण आहे घरामध्ये अत्यंत कटकटी होणं, वाद होणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होणं, मनभेद होणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एकमत न होणं. अजून महत्वाचं कारण आहे जेवणाची जी वेळ असते, सर्वात महत्वाचं लक्षण बघा, प्रत्येकाने नोटीस करण्यासारखं लक्षण आहे बरं. जेवणाची जी वेळ असते त्या वेळेसच भांडण होणं. पिता पुत्राचं भांडण हे सर्वात मोठं लक्षण आहे. पितृदोषाचं सर्वात मोठं लक्षण म्हणजे पिता पुत्राचं भांडण होणं. दुसरं लक्षण काय बरं आहे? दुसरं लक्षण आहे आर्थिक अडचणी. आता हे बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आर्थिक अडचणी ह्या असतातच. मग प्रत्येकाला पितृदोष आहे का? तर नाही. आर्थिक अडचणी कोणत्या? आर्थिक अडचणी ह्या टोकाच्या टोकाच्या अडचणी म्हणजे कोणत्या? अगदी कर्जामध्ये बुडून जाणे, मोठा आर्थिक फटका बसणे, आर्थिक फसवणूक होणे, शेअर मार्केट सारख्या विषयामध्ये फसणे किंवा एखाद्या मोठ्या स्कीममध्ये फसणे, स्कॅममध्ये अडकणे, अनएक्सपेक्टेड कुठेतरी फसणे, अशा प्रकारे आपली फसवणूक होणे म्हणजे त्या ठिकाणी हे मोठं लक्षण म्हणता येईल. त्यानंतर शेजाऱ्यांशी वादविवाद नेहमी होत राहणे, कटकटी होत राहणे हे देखील आपल्याला मोठं कारण आणि लक्षण सांगता येईल. तिसरं कारण समजून घ्या मित्रांनो. तिसरं कारण आहे भाऊबंधांशी वाद. छोट्या छोट्या कारणांवरनं भाऊबंधांशी नेहमी वाद होणे, विवाद होत राहणे, कोर्ट कचेरी होणे, कोर्ट कचेरी टोकापर्यंत जाणे, कोर्ट कचेरी मधून मोठमोठ्या प्रकारची घटना देखील काही घडणे, अपघातासारख्या काही घटना घडणे. चौथं लक्षण, चौथं लक्षण म्हणजे काय, तर चौथं लक्षण जे आहे ते म्हणजे या ठिकाणी आपल्या जमिनीबाबत काही महत्वाच्या काही केस असतील तर त्या न सुटणे. आपल्याला शेती व्यवसाय असेल त्या शेती व्यवसायामधून अपेक्षित यश प्राप्त न होणे. पाचवा लक्षण, पाचवं लक्षण काय बरं आहे, घरामध्ये संतती न होणे. संतती जर झाली तर त्यामध्ये मतिमंदता, गतिमंदता, ऑटिझम सारखे प्रकार होत राहणे, संततीच न होणे, झालेली संतती वारंवार मृत पावणे, गर्भपात वारंवार होणे, असा जर प्रकार आपल्याकडे होत असेल तर ते एक पितृदोषाचं लक्षण मानता येईल. सहावा सहावं लक्षण मित्रांनो, सहावं लक्षण आहे आरोग्याचं. सहावं लक्षण आरोग्याचं काय आहे, तर कायमस्वरूपी आजारपण घरामध्ये राहणे. आता सर्दी होणे, ताप येणे, मूळव्याधासारखा प्रकार घरामध्ये होणे हे नॉर्मल आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त नेहमी आजारपण येणे मित्रांनो, मोठे मोठे आजारपण, मोठे मोठे आजारपण म्हणजे जे मोठे आजार आहेत ते प्रत्येक पिढ्यान पिढ्या असे आजार येत आहेत आणि त्या आजारातनं एखादा व्यक्ती दर वर्षाकाठी किंवा दर दोन वर्षाआड जातोय, दगावतोय, त्या परिवाराला तो मोठा खड्डा येतोय. अशा केसमध्ये आपण ते लक्षण पितृदोषासाठी मानू शकतो. सातवं लक्षण काय बरं आहे? सातवं लक्षण, तर सातवं लक्षण आहे मित्रांनो या ठिकाणी विवाहामधील समस्या. वधूवर योग्य झालेले जे मुलं आहेत त्यांची लग्न वेळेवरती न होणं, त्यांच्या लग्नामध्ये बाधा निर्माण होणं, त्यांच्या लग्नांना अडचणी निर्माण होणं, वेळेवरती लग्न न होणं, मुलांना मुली न येणं, जिथे पत्रिका जमते तिथे अडचणी निर्माण होणं, अशा अडचणी वारंवार निर्माण होत राहणं, अचानक घरामध्ये वाईट घटना घडणं, अपघात घडणं हे देखील त्या ठिकाणी लक्षण आहे. त्यानंतर आठवं लक्षण काय आहे? आठवं लक्षण आहे आपल्या घरातील एखादी व्यक्ती निघून गेलेली असेल, एखाद्या व्यक्तीचा अपघात झालेला असेल, तिचं क्रियाकर्म व्यवस्थित झालेलं नसेल, त्या केसमध्ये सुद्धा पितृदोष आपल्या कुटुंबाला लागत असतो. आणि हो मित्रांनो, सात पिढ्यापर्यंत हा पितृदोष ग्राह्य धरला जातो. आपल्यापासून सात पिढ्यापर्यंतची जी पिढी आहे तिथपर्यंतच्या पिढीपर्यंत जर कुणाचं क्रियाकर्म व्यवस्थित झालेलं नसेल तर त्या प्रत्येक व्यक्तीचा पितृदोष हा आपणास लागत असतो. आणि म्हणूनच त्या प्रत्येकाचं क्रियाकर्म म्हणजेच त्याचा विधी हा शास्त्रशुद्ध पद्धतीने झालेला असला पाहिजे असं शास्त्रवचन आहे. त्यानंतर पुढील आपल्या कुटुंबातील यंग पिढीला, नवीन पिढीला नवीन नवीन संधी मिळत राहणं, समृद्धी होणं, उत्कर्ष होणं, उन्नती होणं, त्या उन्नतीमध्ये बाधा निर्माण होणं हे नववं लक्षण या ठिकाणी मानता येईल. उद्योग धंद्यामध्ये अडचणी येणं, कामामध्ये अडचणी येणं, कामधंदे न होणं, उद्योग बाधा निर्माण होणं हे आपल्याला पुढील लक्षण मानता येईल. अशा प्रकारची वेगवेगळी लक्षणं आपल्या कुटुंबामध्ये वारंवार येत असतील तर आपण त्यास पितृदोषाची महत्वाची लक्षणे आहे असं मानू शकतो. पुढील लक्षण आहे प्रत्येक कार्यात निर्णय चुकत जाणे. आणि अजून एक महत्वाचं कारण म्हणजे अत्यंत महत्वाचं कारण मित्रांनो, यामध्ये देखील बघा शास्त्रकर्त्यांनी किती महत्वाचा विचार केलेला आहे. बघा, पिंपळाचा वृक्ष जर कुणी छेदन केलेला असेल तर हा सर्वात मोठा पितृदोष सांगण्यात आलेला आहे. प्रत्येक कार्यात निर्णय चुकत जाणे हा एक महत्वाचा लक्षण आहे. त्याचबरोबर पिंपळाचं छेदन करणे म्हणजे पिंपळ कट करणे. जर आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये जर पिंपळ कोणी कट केला असेल, पिंपळ कोणी तोडला असेल तर त्या कुटुंबाला, त्या परिवाराला फार मोठा पितृदोष सांगितलेला आहे. म्हणजे पिंपळ तोडू नये असं देखील शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी अजून एक महत्वाचं लक्षण या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आता खरं तर पित्र हे आपल्याला त्रास देतात म्हणजे तरी काय नेमकी? आणि हे पितर आपले आई वडील, आजी आजोबा खरं तर आपलेच असतात, तर ही का त्रास देतात बरं? खरं तर ही आपलीच असतात. खरं तर ती त्रास देत नसतात, ती आपलीच असतात, परंतु त्यांना हवी असते मुक्ती आणि त्यांना मुक्ती हवी असते म्हणून ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणून आपण त्यांना त्रास असं म्हणतो. ती त्यांच्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतात, आपण त्यांना पितृदोष असं म्हणतो. मित्रांनो, त्यासाठीच आपल्याला उपाय करायचे आहे आणि उपाय हे अतिशय सरळ आणि सोपे उपाय आहे. प्रत्येक वेळेस खर्चिकच उपाय केले पाहिजे का? तर नाही, तर त्यासाठी काही सरळ आणि सोपे उपाय देखील आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि सोपा आणि सरळ असा उपाय आहे. तर पहिला उपाय आहे मित्रांनो, लिहून घ्या, जो शास्त्राने देखील मान्य केलेला आहे. तर मित्रांनो, पिंपळाच्या झाडाची पूजा, पिंपळ वृक्षाची पूजा ही पितृदोषासाठी सर्वात महत्वाची महत्वाचा उपाय सांगितलेला आहे. पण तो कसा? फक्त पितृ पक्षातच करायचा आहे का? तर नाही. पिंपळाच्या झाडाची पूजा ही तीनशे पासष्ट दिवस होणं गरजेचं आहे, रोज होणं गरजेचं आहे. पिंपळाच्या झाडास आपल्याला गंगाजल व्हायचं आहे, पिंपळाच्या झाडास आपल्याला काळे तीळ व्हायचे आहे, पिंपळाच्या झाडास आपल्याला गावरान गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे आणि उदबत्ती लावून गंगाजलाने पाणी वाहून त्याचबरोबर दूध देखील वाहायचं आहे. अशा पद्धतीची पूजा ही रोज आपल्याला करायची आहे आणि ही पाच ते दहा मिनिटांची पूजा रोज करून पिंपळास त्या ठिकाणी पूजन करायचं आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा हे करत असताना एक वाटीभर दही भात बरोबरच घेऊन जायचा आहे आणि दक्षिण दिशेला हा दही भात ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करायला गेल्यानंतर देखील हे केलं तरी चालेल. दक्षिण दिशेला दही भात आपल्याला ठेवायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा महत्वाचा उपाय असा आहे मित्रांनो, जर आपल्याला पिंपळाचं झाड जवळ नसेल तर जी लोक फ्लॅट सिस्टीम मध्ये राहतात त्यांच्यासाठी अगदी सोपा उपाय आहे. नर्सरीमध्ये पिंपळाचं बोन्साय मिळतं. बोन्साय म्हणजे काय? तर वामन वृक्ष, जो छोटा पिंपळ आहे ज्याचं वामन वृक्ष केलेलं असतं किंवा त्याला बोन्साय देखील म्हणतात, ते वामन वृक्ष घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये ठेवायचं आहे. हो मित्रांनो, बोन्साय किंवा वामन वृक्ष हा गॅलरीमध्ये ठेवला तर चालतो.
पिंपळ हा घराजवळ मोठा पिंपळ चालत नाही, जो घराच्या उंचीपेक्षा जास्त उंचीचा असेल तो. बोन्साय जो आहे आहे तो ठेवल्याने काहीही हरकत नाही. आपल्या गॅलरीमध्ये तुम्ही पिंपळाचा बोन्साय शंभर टक्के ठेवू शकतात, त्याची पूजा नक्की तुम्ही करू शकतात आणि ती केल्याने निश्चितच त्याची फळं तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, पिंपळाच्या झाडाच्या बोन्साईची पूजा तुम्ही निश्चित करायला पाहिजे आणि त्याची फळं तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. ती पितृदोष कमी होण्यासाठी निश्चित मदत करतील. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडालाच आपल्याला रोज कापूर लावायचा आहे आणि कापराने त्याची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने पिंपळाच्या झाडाची पूजा आणि कावळ्याला आपल्याला दहीभात हे दोन पूजा केल्यानंतर आपल्याला पितृदोष कमी होण्यामध्ये मदत मिळेल नक्कीच. आणि तिसरा उपाय महत्वाचा आहे, महादेवाची रोज पूजा. महादेवाचा रुद्राभिषेक आपणास करायचा आहे. महादेवाचा रुद्राभिषेक करणं अगदी सोपं आहे. युट्यूबला जायचं आहे, रुद्राभिषेक टाकायचा आहे, रुद्राभिषेकाची मंत्र आपल्याला मिळतील आणि महादेवाच्या पिंडीवरती जलधारा धरून आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. आणि हा रुद्राभिषेक जर तुम्ही रोज करू शकला, मित्रांनो, रोज हा शब्द सगळ्यात महत्वाचा आहे. कधीतरी सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करणार आणि आमचा पितृदोष गेला पाहिजे असं म्हणा म्हणत असाल तर त्याने तुमचा पितृदोष जाणार नाही. पितृदोष जाण्यासाठी तुम्हाला ही पूजा रोज करावी लागणार आहे, तीनशे पासष्ट दिवस करावी लागणार आहे, तेव्हा आपला पितृदोष हा कमी होणार आहे. असं करा म्हणजे आपला पितृदोष निश्चित कमी होईल. ही उपा उपासना, ही साधना आपणास निश्चित मदत करेल. धन्यवाद. आजचा आपला कार्यक्रम पितृदोषासाठी निश्चित कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या या ठिकाणी वैभवशास्त्री कुलकर्णी गुरुजी यांना निश्चित भेटण्यासाठी खालील नंबरवरती संपर्क करा.